सदस्यांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे दोन हजार सतराला मृद व जलसंधारण विभागाला शासनाने मान्यता दिल्यानंतर त्यावेळेसच जवळपास सोळा हजार चारशे तेवीस पदे या विभागाला आकृती बंद राहीन अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला होता आणि ही पदं सभापती मोदय जलसंपदा आणि कृषी विभागाकडून वर्ग करण्यात येणार होती परंतु आ, या ठिकाणी ही पदं जलसंधारण विभागाला मृद जलसंधारण विभागाला मिळाली नाही मग मृद व जलसंधारण विभागाने नवीन या ठिकाणी एक आकृती बंद तयार केला आणि तो वित्त विभागाला पाठवलेला आहे राज्यातल्या सध्या बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेऊन या ठिकाणी आमच्या विभागाने खऱ्या अर्थानं फिल्डवर काम करणारी यंत्रणा आम्हाला आवश्यक होती आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी जो प्रस्ताव पाठवलेला आहे आठ हजार सहाशे सदुसष्ट पदाला वित्त विभागाने आकृतिबद्धाला मान्यता दिलेली आहे आणि जी पदं अनावश्यक होती सभापती मोदे ज्याच्यामध्ये भंडारपाल आहे अनुरेखक आहे टंकलेखक आहे चौकीदार आहे तर अशा या ठिकाणी जी पदं आम्हाला आवश्यक आहे अशा पदाच्या पदा संदर्भामध्ये आम्ही जो काही आकृतीबद्ध पाठवला होता विभागाला तो वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे आणि लगेच आता ती प्रक्रिया सन्मान्य सदस्यांनी जसं सांगितले सर्व पद भरण्याच्या दृष्टीने आमचा विभाग या ठिकाणी आता प्रयत्न करणार आहे विदर्भ न्यूज मराठी सकारात्मकतेचा शिलेदार